हम कूच करेंगे.
नाव काय त्या सरदाराचं?
जी, ये बघा.
भोसले कुळाचा कट्टर वैरी.
सोलापुर की तरफ.
सोलापूर की तरफ. सोलापूर की तरफ.
सोलापूर की तरफ. सैन्याचा काय अंदाज?
विजापूर पासून हाचनाळपर्यंत पसरले हाय छावणी.
याचा अर्थ खान स्वराज्याची वाट सोडून सोलापूरच्या वाटेला निघालाय. नाहीतर तो थेट जत, मंगळवेढा, पंढरपूर मार्गे स्वराज्याकडे यायला हवा होता.
धनी, खानाच्या डोसक्यात नक्की काहीतरी येडताक चाललंय.
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला.